सर्वांगीण विकास करणाऱ्या मंत्री महोदयांनी गावेगावी निर्माण झालेली पाणी टंचाई दूर त्वरित पाणी उपलब्ध करून देण्याचा, अन्यथा बहुजन अभियान तीव्र आंदोलन करण्याचा इशारा प्रमुख संजय कुमार यांनी दिला.
जय हिंद. मी संजय कुमार, बहुजन विकास आघाडीचा प्रमुख. माझे सहकारी मानसिंग पवार, संजय राठोड, लक्ष्मण आडे, आम्ही सर्वजण निवडणुकीच्या काळामध्ये मागणी केली होती माननीय गटविकास अधिकारीकडे, उपजिल्हाधिकारी साहेबाकडे. उदगीर तालुक्यातील जे पाण्याचा प्रश्न आहे ते अत्यंत गंभीरपणे बनला आहे. उदगीर तालुक्याचा प्रश्न असेल, जळकोट तालुक्याचा प्रश्न असेल, आज संपूर्ण तळे आटलेत, विहिरी आटलेत, बोर आटलेत. प्रशासनाला मी वारंवार विनंती केलेली आहे. आचारसंहिता येऊन तुम्ही आज इतके दिवस ढकललेत, मात्र आता चालणार नाही. ज्या ज्या गावामध्ये, खेडेगावामध्ये पाणी नाही त्या त्या गावामध्ये टँकरची व्यवस्था शासनाने केली पाहिजे. गटविकास अधिकाऱ्यामध्ये विनंती आहे, जळकोटच्या गटविकास अधिकारी विनंती आहे, उपजिल्हाधिकारी विनंती आहे. लोक काही थेंब थेंब पाण्यासाठी आज वन वन फिरत आहेत. माझ्या महिला डोक्यावर गागरी घेऊन फिरत आहेत. आज नागरगाव असेल, लोणी असेल, समनाथपूर असेल, हळे असेल, एकुरका रोड असेल, हकरेकवाडी असेल, जळकोट तालुक्यात अनेक गाव असतील, कोणार असेल, अशा गावामध्ये भीषण पाणी निर्माण झाले आहे. तुम्ही शासनाचं काम करत असताना लोकांच्या कामाकडे बघितलं पाहिजे. अन्न, वस्त्र, निवारा, पाणी ह्या लोकांच्या मूलभूत गरजा आहेत आणि हे गरजा भागवणे शासनाचं काम आणि प्रत्येक काम आहे. निवडणुका येतील, निवडणुका जातील, मात्र ह्या लोकांना ह्या काळामध्ये लोकांची मदत करणे अत्यंत गरजेचं आहे. येत्या 10 ते 15 दिवसामध्ये जर गावागावात पाण्याची व्यवस्था नाही झाली तर बहुजन विकास आघाडी तीव्र असे आंदोलन आता करणार आहे. आता माघार घेणार नाही आम्ही. माझी विनंती आहे, राज्यमंत्री, कॅबिनेट मंत्री विनंती आहे, वकील साहेबांनी माझी विनंती आहे, साहेब इलेक्शन झालेलं आहे, आता आपल्या निवडणुका झालेल्या आहेत, तुम्ही गावगावात फिरा, लोकांना कळू द्या गावामध्ये कोणी त्यांचं आहे. तुम्ही अधिकाऱ्यांना आदेश करू शकता, आदेश करू शकत नाही, तुम्ही सगळं गावगाव फिरा आणि पाण्याचा प्रश्न तातडीने निवारण करा. मी विनंती करतो. जय हिंद.